मित्रांनो नमस्कार. मराठा लग्नाक्षदाच्या माध्यमातून आपण दोन तीन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही आणि आम्ही कुठेही कुणालाही कोणत्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. आमचे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत, वारंवार आम्हाला फोन येत असतात. हा एक मेसेज आहे, कोणी गरीब घरची मुलगी आठवी नववी दहावी शिकलेली असेल तर आम्हाला कळवा. हा नंबर पण दिलेला आहे. तर अशा माध्यमातून अशा मुली कोणी देत नसतं, ही गोष्ट लक्षात घ्या. अशा मुली मिळतात पण त्या आपल्या ओळखीत परिचयातच मिळत असतात. अनोळखी ठिकाणच्या अशा मुली कोणी देत नसतात आणि मिळाले तर त्याच्यातून फसवणूक होण्याची जास्त शक्यता असते. महाराष्ट्रामध्ये अनाथ आश्रमाच्या आणि गरीब घरच्या मुलींच्या नावी नावाखाली सर्वात जास्त फसवणूक होते, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसरीकडे जिकडे तिकडे सगळे आता याचे विवाहाचे बाजार झालेले आहेत आणि आम्ही आमच्या कार्यपद्धतीत थोडा बदल केलेला आहे. तर याच्यामध्ये प्ले स्टोअरला जाऊन सर्वप्रथम आपण मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावं. हे पूर्णपणे गेल्या चार वर्षापासून मोफत आहे, निशुल्क आहे. याच्यावर तुम्हाला अशा ह्या वेगवेगळ्या स्लाइड्स दिसतील. या स्लाइड्सवर जर क्लिक केलं तर आपल्याला विभागनिहाय आम्ही ग्रुप केलेले आहेत. एक पुणे विभागाचा स्वतंत्र ग्रुप आहे, त्याच्यामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर अशी चार पाच जिल्हे आहेत. नाशिक विभागाचा नाशिक, जळगाव, धुळे या जिल्ह्यांसाठी एक स्वतंत्र ग्रुप आहे. त्याच्यानंतर या ग्रुपच्या चित्रावर जर तुम्ही क्लिक केलं तर व्हिजिट लिंक आणि त्या ग्रुपला तुम्हाला ते जॉईन करून घेतं. दुसरीकडे तुम्ही जर एखाद्या प्रोफाईलवर जर क्लिक केलं तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला या ग्रुपची जाहिरात दिसेल, म्हणजे स्लाईड दिसेल. मराठवाडा आणि विदर्भासाठी स्वतंत्र ग्रुप आहे आणि त्याच्यासोबतच आम्ही एक विधवा आणि विधूरसाठी एक स्वतंत्र ग्रुप आहे. हा ग्रुप आपल्याला हे ॲप्लिकेशन चालत असताना या ग्रुपच्या स्लाईड किंवा जाहिराती दिसतील, त्याच्यावर क्लिक केलं तर खाली व्ह्यू इमेज, व्हिजिट लिंक आणि कॅन्सल हा ऑप्शन येईल. व्हिजिट लिंकवर जर क्लिक केलं तर ते त्या ग्रुपला घेऊन जाईल किंवा याच्या व्यतिरिक्त आपल्याला इतर काही स्लाईड्स दिसतील, तर त्याच्यामध्ये जर त्या स्लाईड्सवर क्लिक केलं तर त्या जी काही ज्या विषयाने ती स्लाईड असेल तर त्या ठिकाणी आपण जसं आता हे महाराष्ट्रात सर्वाधिक फसवणूक लग्नाच्या नावाखाली होते, तर ती का होते, कशी होते याबाबतची माहिती देणारी ही लिंक आहे. याच्यावर जर तुमच्याकडे वेळ असेल तर त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं पाहिजे आणि त्याची माहिती घेतली पाहिजे. हे तुम्हाला यूट्यूबला घेऊन जाईल किंवा त्याच्या वेब पेजला पण घेऊन जाईल. याच्यावर आम्ही वेगवेगळ्या जाहिराती आपण प्रसिद्ध करत असतो आणि मराठा व्यावसायिकांना मदत व्हावी या हेतूने आपण या पद्धतीची किंवा या आकाराची स्लाईड केवळ दहा रुपयामध्ये आपल्या व्यवसायाची जाहिरात प्रसिद्ध करू शकता. लग्नाक्षदाला व्हिजिट करणारे अनेक जण असतात, महाराष्ट्रभर तुमची ती जाहिरात दिसेल. दहा रुपयामध्ये एक महिनाभर एका जिल्ह्यासाठी आम्ही ती प्रसिद्ध करू. यासोबतच या जाहिरातीसोबत आपल्याला दुसरी मोठ्या आकारात पण ती स्लाईड जाहिरातीची प्रसिद्ध करता येईल. जसं उदाहरणार्थ आता तुम्हाला इकडे दाखवतोय मी खाली, ही एक स्लाईड आहे.
खालच्या बाजूला हे बघा, ही मोठ्या आकारामध्ये आहे. याच्यावर जर क्लिक केलं तर हे जाहिरात कसं कार्य करते याबाबतचा हा मजकूर त्या पेजवर तुम्हाला ते घेऊन जाईल. आणि या ठिकाणी आपण आपल्या व्यवसायाचा मजकूरही छापू शकता किंवा त्याचे व्हिडिओही या ठिकाणी प्रसिद्ध करू शकता. त्याची लिंक किंवा वेगवेगळे बॅनर, फोटोज आपण त्या ठिकाणी अपलोड करू शकता. याच्यासाठी फक्त आम्ही पन्नास रुपये चार्ज लावतो आहे. हे फक्त हे लग्न अक्षदाचं ॲप्लिकेशन चालवत असताना लोकांना फसवल्यापेक्षा या पन्नास पाच पन्नास रुपयातून थोडीफार आम्हाला मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जो काही आमचा व्हॉट्सअपचे ग्रुप आहे तर फक्त आपण आपल्या विभागाचाच ग्रुप जॉईन करावा. आम्ही त्या ग्रुपचे तुम्हाला ॲडमिन बनवू आणि तुम्ही तुमच्या चार पाच मित्रांना त्याच्यामध्ये जोडलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.